गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. खरोखरच आज तुमचे भाग्य उदयाला आले, म्हणूनच हा संदेश तुमच्यासमोर आला आहे. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी श्रीपाद प्रभूंची आज्ञा आहे. श्रीपाद प्रभू म्हणतात, जर तुमच्या जीवनात सौभाग्यशाली स्त्री आहे जी सर्वांच्या मध्ये उभी असेल तरी ती सर्वांच्या वेगळीच दिसते, जी काहीच न बोलता सर्व काही बोलते, जिच्या असण्याने सर्व शांत, स्थिर आणि पवित्र वाटते. हा संयोग नाही, तर तुम्ही भाग्यशाली स्त्रीच्या सान्निध्यात आहात. एक अशी स्त्री जिचा जन्म विशेष उद्देशासाठी झाला असते. श्रीपाद प्रभूंनी अशा स्त्रीची 11 लक्षणे सांगितली आहेत, जे फक्त साधारण स्त्रीमध्ये नाही, हे दिव्य सौभाग्यशाली स्त्रीमध्ये सापडतात. आज त्या लक्षणावरून पडदा खोलणार आहोत. लक्षात ठेवा, हे लक्षण शरीराने नाही तर आत्म्याने जोडलेले आहेत. लक्षण डोळ्याने नाही तर हृदयाच्या डोळ्याने बघितले जाते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण कदाचित हे लक्षण तुमच्यामध्ये असू शकतात किंवा अशा कुठल्या स्त्रीला ओळखणार आहात जी जीवन प्रकाशमय करू शकते. चला तर सुरू करूया, जिथे आत्म्याची आवाज ऐकली जाते. लक्षण 1, मौनमध्ये लपलेली शक्ती. स्त्रीची मोठी शक्ती तिच्या गप्प राहण्यात लपलेली असते. जी स्त्री सौभाग्यशाली असते ती जास्त स्त्रिया असतील तिथे जास्त राहत नाही. ती आवाजामध्ये नाही राहत, ती शांतीची साधक असते. तिचे गप्प बसणे बोज नाही असत, तिचा आत्मिक कवच असते. लक्षण 2, ती खोलीत प्रवेश करते तेव्हा असे वाटते जशी हवा थांबली. लोक गप्प बसतात, पण कोणच तिला समजत नाही, कारण ती काही सामान्य स्त्री नाही असत. ती ऊर्जेची एक लहर असते. तिचा मौन भीतीने नाही, आत्मविश्वासाने भरलेला असते. ती जेव्हा बोलते, जेव्हा गरज असेल तेव्हा, पण तिच्या शब्दात अनुभव दिसून येते. जेव्हा ती काय सांगते तेव्हा ऐकणारा शांत होतो, कारण ती वाणी नाही, चेतना बोलते. हेच मौन तिची पहिली ओळख आहे. लक्षण 3, सेवामध्ये लपलेली सौभाग्यशाली स्त्रीचं सौंदर्य तिचे कपडे किंवा शिंगारमध्ये नाही असत, तर तिच्या सेवेत असते. ती दुसऱ्यांसाठी करते तो दिखावा नाही, समर्पण असते. जेव्हा ती थकलेल्या वडिलांसाठी चाय बनवते तेव्हा ती प्रेमाने सर्व करत असते.
जेव्हा ती आपल्या मुलांचे कपडे झुनते तेव्हा तिच्या स्पर्शात आशीर्वाद असते. जेव्हा ती एखाद्या आजारी माणसाची सेवा करते तेव्हा तिची आत्मा स्वतः आशीर्वाद बनते. ज्या स्त्रीने सेवेला पूजा बनवले तिने ईश्वराला प्राप्त केले. अशी स्त्री दुसऱ्यांना मदत करून थकत नाही, ती अजून निखरते. सेवा तिची पूजा नाही, साधना असते. डोले करुणेने भरलेली. अशा स्त्रीच्या डोळ्यातून कुठलंच दुःख लपत नाही. तिचे डोले कुठल्याही औषधापेक्षा कमी नसतात. दया कुठल्या पुस्तकातून शिकले नाही जात, ती आत्म्याची पुकार आहे. आणि हीच करुणा तिला सौभाग्यशाली बनवते. ती कोणावर तरस नाही खात. ती सर्वांना आपले समजते. तिचे प्रेम सर्वांसाठी आईसारखे असते, सर्वांना एकसारखे स्नेह देते. जेव्हा तुम्ही अशा स्त्रीच्या डोळ्यात करुणा पाहाल तेव्हा समजा तुम्ही सौभाग्यशाली स्त्रीच्या समोर उभे आहात. लक्षण 5, आत्मबलाचा तेज. सौभाग्यशाली हे स्त्रीचे सर्वात अद्भुत ओळख असते तिचा आत्मबल. ती दिखावा नाही करत. जेव्हा गरज पडेल तेव्हा पर्वतासारखी अडून उभी राहते. जेव्हा दुनिया तिला बदलण्याचा प्रयत्न करतात तेव्हा ती झुकत नाही, किंवा कोणी तिला घाबरवण्याचा प्रयत्न करतात तेव्हा ती कापत नाही. कारण तिला माहीत असते, तिचं बल कोणी पुरुष नाही, समाजाकडून नाही येत, ते बल तिच्या आत्म्यामधून येते. तिचे निर्णय ती स्वतः घेते. कधी चुकीची असली तर दुसऱ्यांना दोष नाही देत, उलट ती त्यातून शिकते आणि पुढे जाते. वाणी तेव्हा शक्तिशाली बनते जेव्हा ती मौनमधून बाहेर येते. लक्षण 6, शक्तिशाली स्त्रीची वाणी तिच्या संतुलनात असते. संयम हेच तिचे शृंगार आहे. आजच्या दुनियेत दिखावा जास्त आहे, संयम एक आभूषण बनलं आहे. परंतु सौभाग्यशाली स्त्री ह्याच संयमपासून आपला शृंगार बनवते. ती आपल्या विचारांवर नियंत्रण ठेवते. तिला माहीत असते की सर्वच इच्छा पूर्ण करणे आवश्यक नसते. तिला स्वतःला लढायला येते तेव्हा तेच तिचे बल बनते. ती त्यागात सौंदर्य शोधते. सौंदर्य तिचे वस्त्रामध्ये नाही, सौंदर्य आचरणामध्ये असते. तिचा शरीर आकर्षित असो वा नसो, तिची आत्मा अशी असते की जो पण तिला भेटतो तो खेचला जातो. संयम तिच्या चेहऱ्यावरचं तेज दिसून येते, पण तिचे डोळे खूप काही बोलतात. ती दिसते साधारण. ती दुसऱ्यांच्या सुखासाठी आपल्या इच्छा सोडून देते, परंतु तिच्या चेहऱ्यावर दुःख दिसत नाही, कारण तिने त्यागाला ओझा नाही, आशीर्वाद समजलं. तिला माहीत आहे की ती जे सोडते ते तिला खूप मोठं बनवणार आहे. जेव्हा ती आपल्या मुलांसाठी स्वतःची झोप मोडते तेव्हा ती आपल्या परिवारासाठी आपले स्वप्न साठवत असते.
ती बलिदान नाही देत, ती जीवन स्वीकार करते. तिचे त्यागात कुठली शर्त नसते. ती प्रेम करते ते पूर्ण करते आणि जेव्हा सोडते तेव्हा पूर्ण तऱ्हेने सोडून देते. ती कुणाला बांधून नाही ठेवत, नाही बांधून राहत. ती फक्त वाहत राहते. जशी गंगा वाहत राहते तशी गंगेसारखी वाहत. लक्षण 7, तिने जीवनातले उतार चढाव बघितलेले असतात. तिने ईश्वराचा हात पकडलेला असतो. ती कधीच डगमगत नाही, वेळेच्या बरोबर चालत राहते. ती मंदिरात जाते, पण तिची भक्ती दिखावा नाही असत. ती जेवण बनवता वेळेस गुणगुणत राहते. आजारी लोकांची सेवा करते तेव्हा त्यांच्यातच ईश्वराला पाहते. श्रीपाद प्रभू म्हणतात, श्रद्धा आत्म्याचा दीपक आहे. श्रद्धा खरी असेल तर ते जीवन अंधारात नाही राहत. हाच दीपक सौभाग्य स्त्रीच्या आतमध्ये जळत राहते. लक्षण 8, त्यागाची सहज भावना. एक वेळ विचार करा, आजच्या परिस्थितीत किती लोक असे असतात? खूप कमी. परंतु सौभाग्यशाली स्त्रीसाठी त्याग हे काही त्याग नसून प्रेमाची परिभाषा आहे. श्रीपाद प्रभू म्हणतात, जे देऊ शकतात तोच खरा श्रीमंत आणि सौभाग्यशाली स्त्री त्या धनाने परिपूर्ण असते. जो पैशात नाही ते त्यागाच्या शक्तीमध्ये असते. लक्षण 9, डोळ्यात करुणा असते. सौभाग्यशाली स्त्रीमध्ये करुणेची धारा वाहत असते. ती दुसऱ्यांच्या आतमध्ये झाकण्याचा रस्ता असते. तिच्यात कठोरता नाही असत. ती स्थिर असते पण निष्क्रिय नसते. जशी प्राचीन आशिकेचे डोले. तिच्या डोळ्यात पूर्ण दुनियेचे दुःख सामावले आहे, तरी पण हसत असते. ती कोणाचीही कमजोरी पाहून त्यांना हलके दाखवत नाही, उलट मौन राहून सहारा देते. जेव्हा कोणी तिला आपलं दुःख सांगते तेव्हा ती उपदेश नाही सांगत. तिचे डोले सर्व काही सांगतात. ती दिखावा नाही करत, हे सर्व सहज करते. श्रीपाद प्रभू म्हणतात, जोपर्यंत तुमच्या डोळ्यात प्रेम नाही दिसत तोपर्यंत ईश्वराचे दर्शन दुर्लभ आहे. भाग्यशाली स्त्रीचे डोले ह्याच दर्शनाला पूर्ण करते. लक्षण 10, तिची मौन उपस्थिती आराधना बनते. खूप काही स्त्रिया आपला प्रभाव सोडतात, पण भाग्यशाली स्त्रीची मौन उपस्थिती ही सर्वात आराधना बनते. ती कुठल्या सभेत बसलेली असते तेव्हा सर्वांचे लक्ष तिच्याकडेच असते. तिच्या सांगण्यात पण एक शक्ती असते. ती दिखावा नाही करत, पण लोक तिच्याकडे आकर्षित होतात. तिच्याकडे ओरडणे नाही, तर ती ध्यानासारखी असते. जेव्हा ती घरात असते तेव्हा वातावरण शांत असते. जर कोणी टेन्शनमध्ये असेल तर तिचे बसणे शांती देते. ती कुणावर बोज नाही बनत. तीच कितीतरी वेळ सर्वांचा सहारा बनते. ती सर्वांच्यापेक्षा अलग असते, काहीच न बोलता.
ती काहीच नाही म्हणत, ते सर्व असर करते. श्रीपाद प्रभू म्हणतात, खरी व्यक्ती कधी ओरडत नाही. ती सौभाग्यशाली स्त्री त्याच मौन शक्तीची जीवित मिसाल असते. लक्षण 11, ती जिथे जाते तिथे ऊर्जा बदलते. हा लक्षण सर्वात रहस्यमय आहे की ह्याला पाहिले नाही जात, फक्त जाणवले जाते. सौभाग्यशाली स्त्री जिथे पण जाते तिथले वातावरण बदलते. खोलीत प्रवेश करताच गरमी शांतीमध्ये बदलते. लोकांचे चेहरे ढिले पडतात आणि एक वेगळी शांतीचा अनुभव असते. ही काही ऊर्जा नाही, तर खूप वर्ष केलेल्या साधनेचा परिणाम असते. ती पूजापाठ करते, पण खरी पूजा जीवनाच्या प्रत्येक कर्मात असते. ती ज्या वस्तूला स्पर्श करते ती खूप वेळपर्यंत सकारात्मक राहते. तिच्या बनवलेल्या जेवणात फक्त स्वाद नाही असत, त्याच्यात जी ऊर्जा असते ते थकवा संपवते. लोक तिच्याशी बोलून नाही, जवळ बसून स्वतःला हलका समजतात, कारण तिची ऊर्जा भारी नाही, तर जसे निर्मल शांत झऱ्याजवळ बसणे. श्रीपाद प्रभू म्हणतात, जेव्हा आत्मा शुद्ध असते तेव्हा कंपन दुसऱ्याला शुद्ध करते आणि हीच सौभाग्यशाली स्त्रीची ओळख आहे. तिचे अस्तित्व तपस्या असते. जर आपण या व्हिडिओमधून आपली आई, बहीण या कुठली आत्मीय स्त्रीची छबी पाहिलीत किंवा स्वतःजवळ हे लक्षण आहेत, तर समजा आपण त्या दिव्यतेकडे जात आहात किंवा हा व्हिडिओ आपल्या हृदयाला स्पर्श केला आहे, तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि कमेंटमध्ये मी अशा दिव्यतेला नमस्कार करते असे टाईप करा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.